ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार भास्कर जाधव आणि विनय नातू यांनी केले मतदान. आमदार भास्कर जाधव यांनी आपल्या मूळ गावी तुरंबव येथे मतदानाचा हक्क बजावला, तर डॉक्टर विनय नातू यांनी मार्ग ताम्हाणे येथे आपल्या गावी मतदानाचा हक्क बजावला. दोन्ही नेते गुहागरचे नेतृत्व करतात. भास्कर जाधव विद्यमान आमदार असून विनय नातू माजी आमदार आहेत.
रायगड लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी मंगळवारी गुहागर तालुक्यातील तुरंबव येथे सकाळी सात वाजता मतदान प्रक्रियेला उत्स्फूर्त सुरुवात झाली. मतदानासाठी नागरिकांच्या रांगा दिसत होत्या. यावेळी आमदार भास्कर जाधव यांनी आपल्या मूळ गावी तुरंबव येथे तर डॉक्टर विनय नातू यांनी मार्ग ताम्हाणी येथे आपल्या गावी मतदानाचा हक्क बजावला. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.